उतरायला तयार आहे. आणि तुम्ही सगळे आहे ना माझ्यासोबत? सगळे आहे ना? टांगा पलटीन घोडे पळार व्हायचं नाही ना? हा, एवढ्या वेळी सगळ्यांनी मोठ्या मनाने आशीर्वाद द्या. आपला विजय होतोय. त्यांच्या दोघांच्याही पायाखालची वाळू सरकली आहे. एक इतिहास भारत देशात आपण करून दाखवतोय की सरपंच असलेला आणि ही जीत आहे आपली. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी निवडून आलो म्हणजे शेतकरी निवडून आले, आपण पडलो म्हणजे सगळे शेतकरी पडले. त्यांना जात दाखवण्याची वेळ आलेली आहे. ते जाती जातीमध्ये भांडणं लावता तर शेतकऱ्याची एक गठ्ठा जात त्यांना दाखवा. अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना सोबत घ्या, मुस्लिम बांधवांना सोबत घ्या आणि आपला विजय या ठिकाणी पक्का आहे. सगळ्यांसाठी या ठिकाणी आपण काम करू आणि पुन्हा एकदा आपल्या या गावामध्ये भेट द्यायला आपण प्रचार रॅली, विजय रॅली आपली या ठिकाणी काढू. आपण या ठिकाणी बोलवलं, सत्कार सन्मान केला, त्याच पद्धतीनं मतदान करून घ्या. व्यवस्थित बूथवर हँडल करा तरुण बांधवांनो, बरोबर आहे की नाही? दोन दिवस राहिले, स्टेटस, मोबाईल, पाहुणे रावळे सगळ्यांना सांगा विजय आपला होतोय, पण गाफील राहू नका, बरोबर ना? चला व्यवस्थित फिल्टर.
दादा, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट.